दिले का नाही?
हा दिले या.
कसा या इकडे येऊ या आता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी या जोडीचा व्यवहार झालेला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी पण चांगली होती. तर अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार. राहो इथं उभे राहणार.
या इकडे उभे राहा. कसा आला व्यवहार आपण?
रोखे नाही झाला.
रोखीने व्यवहार झालेला आहे. किती रुपयाला दिला आपण हा जोड्या?
85चे.
85,000ला व्यवहार झालेला आहे. कोणी घेणार आहेत?
ये.
तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
खंडू चुका मधले आई ना.
कुठले राहणार आपण? 85,000ला आपण व्यवहार केलेला आहे. आपल्याला यांनी गॅरंटी काय दिली मोबाईलांची?
बसाय उठायची मारायची गॅरंटी दिलेली.
संपूर्ण गॅरंटी दिली. आता कॅश व्यवहार झालेला आहे अण्णा आपल्याला.
हो,
कसा वाटला व्यवहार वगैरे?
हो, चांगला वाटला
व्यवहार चांगला आहे, जोडी पण चांगली भेटलेली मित्रांनो, पाहू शकता आपण. संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार या ठिकाणी.
पूर्ण गॅरंटी दिलेली.
बरोबर, चालेल. शेतकरी बांधवांनो, संपूर्ण जोड्यांचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे. पहा, पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण जोड्यांचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे. आलेले आहेत मुकरदम वगैरे, एक नंबर टॉपच्या जोड्या आहेत मित्रांनो. मधुकर गुलाब चौधरी यांच्या जोड्यात. हे पहा, इकडे व्यवहार चालू आहे.
बर का, तू काय जाते काहीच बोलू नको आणि चल चल.
तुमले सांगेल होतो मी, फक्त तुमले सांगेल होतो, आई दुसऱ्याला नाही सांगत.
5,000 रुपयांनी
नाही नाही. हा.
याच येत ना दोन.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण चार बैलांचा व्यवहार झालेला आहे आणि तिकडे दोन ब्लॅक कलरचे ते पण त्यांचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. या ठिकाणी व्यवहार चालू, आता पूर्ण व्यवहार झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी चार बैलांचा व्यवहार झालेला आहे. अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार दादा. 1.75ला दिले सारी.
1.75च्या भावाने देऊन दिलेत आपण. कोणी घेणार कुठले? तुम्हीच का?
हा आम्ही प्रकाश गौतम तरी उभा राहू.
नाव काय आपल्याला? प्रकाश गौतम गांगुर्डी.
हो युजी भाऊ या गाळे.
हो, तर मित्रांनो या ठिकाणी चार बैलांचा व्यवहार झालेला आहे. तर कसा वाटला व्यवहार वगैरे तुम्हाला?
चांगला आहे.
व्यवहार एक नंबर झालेला आहे. चारही बैल आपण हे खरेदी केलेले आहेत.
हा हा
आपल्याला या बैलांची गॅरंटी काही दिली मग आता?
दिले ना मुकरदमा चांगला.
मुकरदम आहेत का? कुठले मुकरदम आहेत आपण?
आम्ही घालण्याचे
गाडण्याचे का? ते कोणत्या कारखान्याला जाऊ राहिले आपले?
आम्ही साताराजवळ भुईज कारखाना आहे तिथं जातो.
हो, तर अण्णा शेडेंचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
एकदम चोख व्यवहार आहे. आम्ही दरवर्षी व्यवहार करतो.
एक नंबर.
अण्णांचा व्यवहार एकदम चांगला आहे.
बरोबर.
तर किती घेतलेले मग आपण आज?
आता आम्ही दोन जोड्या म्हणजे चार बैल घेतले.
चार बैल घेतलेले आहेत. कशा कशा भावाने घेतले आपण हे आता?
हे आम्ही 1,90,000 चार बैल घेतले.
एक चार बैल घेतलेले आहेत.
हां,
व्यवहार चांगला आहे. मोठ्या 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 मापाचे बैल तुम्हाला भेटलेले आहेत आणि आधी पण तुम्ही भरपूर यांच्याकडे व्यवहार केलेले आहेत, म्हणून यांच्याकडे तुम्ही आता बैल खरेदीसाठी आलेले आहेत.
केलेले आहे. हो हो.
चालेल अण्णा, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा,
तर आज दिवाळी मंगळवारचा बाजार आहे, 21 ऑक्टोबर 2000चा बाजार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी आपण बाजारामध्ये काय ऑफर लावलेली आहे आज?
आज 2, 4, 5 हजार कमी नाही देऊन देऊ.
जोडीच्या मागे 2, 4, 5 हजार रुपये 100% कमी होणार आहेत. तर आज बाजार कसा भरलेला आहे?
कमी होणार.
जरा सुरुवात कशी झालेली आहे बाजाराला?
आता जरा बरी आहे आजच्या सुद्धा.
बरं आहे. जरा आजचा दिवाळीचा बाजार आहे, बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण शेतकरी बांधवांना प्रत्येक जोडीच्या मागे 2-4 हजार रुपये कमी देणार आहेत.
हां हां, कमी देऊन देणार.
तर किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आज आपल्याजवळ 22 बैल आहे.
22 बैल आहेत आपले. तर कुठली खरेदी शेट आपली आता?
हां, 11 जोड्या आपली लासूर काही बेला.
लासूर काही बेले बाजारची खरेदी असते.
हां
आपला जो व्यवहार आहे उदार व्यवहार असतो, बाकी आपण 1 रुपयावर सुद्धा व्यवहार होतो आपल्याला.
हां, 1 रुपयावर असतो व्यवहार. हां,
चांगला बाजार आहे ना आपली या ठिकाणी प्रॉपर दावा नसते. कधी पण आलं शेतकरी बांधव तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या पाहायला भेटेल.
मिळते. हां,
तर काय किंमत आहे अण्णा यांचीवाली?
यांचे सांगायला 1.20.
1,20,000 रुपये किंमत आहे.
हां, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहेत. अजून वापरमध्ये आपण देऊन टाकायचे आपल्याला हे.
हां,
दाताला कसे दोघे?
6-6.
दाताला हे सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
हां, सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या भाषा सर्व कामाची.
फुल गॅरंटी. मार्क्या पैशाचे मालक स्वतः मालक असणार आहेत आपण, बरोबर.
हां,
हे गोऱ्यांचे सहा सहा दात आहे आणि सर्व कामाला चालू दे.
6-6 दहा ते. हां, सर्व कामाला चालू आहे. हां, 1.15.
आणि काय किंमत आहे शेट यांची? 1,15,000 रुपये किंमत आहे. शेतकरी बांधवांनो, प्रत्येक जोडीच्या मागे 4-5 हजार रुपये कमी नाही भेटणार आहेत. सांगायच्या किमती असतात ते तुम्ही इथं या व्यवहार करा. 1 रुपया बेण्यावर आपल्याला हे जोडे देऊन द्यायचे आहेत आपल्याला. हे बाजूचे अण्णा
6-6 दहा ते.
सहा सहा दात ये बी.
हां, सांगायला 1.5 आहे.
काय ऑफर यांचीवाली? 1,05,000 रुपये ऑफर आहे सांगायला.
हां हां,
याच्यात बी आपण मानपान होणार आहेत. आणि दाताला हे दोघे सहा सहा दात आहेत.
6-6.
संपूर्ण कामाला चालू.
हां
पूर्ण जोड्या आपल्या कामाच्या जास्त त्या ठिकाणी आलेल्या आहेत.
हां
आपण स्वतः दातातून खरेदी करून आणतात.
हां.
इकडे पहा मित्रांनो, हे पहा, इकडे पण क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर.
हे बैल चार बैल मागून राहिले.
हे टॉपला बैल आहे आपल्याकडे एकदम सर्वात मोठ्या मापाचे.
हां, चार बैल मागून राहिले.
हे पहा मित्रांनो, मित्रांनो बैलांची साईज पहा, एक नंबर आहे, खतरनाक एकदम क्वालिटी पहा मित्रांनो. तर कशा कशा भावाने मागू राहिले ते?
ते 1.60ला मागून राहिले चारी.
1,60,000ला मागू राहिले आता हे. मग तुम्ही काय सांगितले?
हां, त्यांना आपण 2.10 सांगितलं.
2,10,000 सांगितले आपण डायरेक्ट चारही बैलांचे.
हां हां,
हा, मोठ्या मापाचे आहेत, एक नंबर क्वालिटी पाहिजे मित्रांनो. हे पहा, साईज पहा, एक नंबर आहेत. हे कसे दाताला दोघे मग इकडचे आता हे?
एक करदाते, एक करदाते.
करदात आणि हे बी करदात आता हे.
हां,
कुठले मुकरदम आहे ते मागणारे?
हे बोळ्या बाबऱ्याचे.
बोडे बाबारेचे मुकरदम आहे मित्रांनो. क्वालिटी बाज आणि एक नंबर खतरनाक जोडे आणलेले आहेत बाजारामध्ये.
हां,
आपल्याला ऑफरमध्ये देऊन टाकायचे चॅनलच्या माध्यमातून. आज भरपूर शेतकरी बांधव आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. एक सारखे एक रंगी एक शिंगी मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आणि पूर्ण दावांमध्ये टॉपला बैल हेच आहेत मित्रांनो. यांनी एकदम चॉईसचे बैल काढलेले त्या ठिकाणी. त्यांचे सांगा नंतर. भरपूर बैल आणलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. अण्णा यांचेवाले हे सहा सहा दात आहेत, 95,000 रुपये ऑफर यांचे पण.
6-6 दाते 95,000. हां, हां हां, सर्व
याच्यात पण मानपान आपण देऊन टाकायचे आपल्याला. संपूर्ण कामाला चालू आहे बी. हे
त्यांचे 80,000.
80,000 रुपये किंमत आहे, म्हणजे कमी किमतीवाले आता हे.
हां हां, सहा सहा दात आहे.
आणि हेही सहा सहा जाते, हेही कामाला चालू संपूर्ण. हे बाजूचे 75,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो.
त्यांचे 75.
आणि हे दाताला मग पूर्ण झालेले आहे, हे संपूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण झाले.
हा सिंगल जोड आहे काही?
हा सिंगल आहे.
हा सिंगल आहे. कसा द्यायचा मग आपल्याला?
हे जे सांगायला 45 आहे, कमी जास्त करून देऊन.
45 कमी जास्त देऊन टाकायचा. आणि बाजूचा 4 दाती.
चार दात येतो.
हा कसा आहे मग किंमत?
सांगायला 30,000.
30,000. याच्यात पण मानपान होणार आहेत. संपूर्ण जोड्यांच्या किमती आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सांगितल्यात. तर अण्णा आपलं नाव नंबर सांगा,
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
मोबाईल नंबर. बरोबर, 7030384130 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. शेतकरी बांधवांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर येऊ शकता आपण या ठिकाणी, पाहू शकता आपण एका नंबर जोडे आलेले आहेत आपण. हे पहा मित्रांनो, क्वालिटी म्हणजे क्वालिटी खतरनाक, मोठ्या मापाचे आहेत. घ्या. हे पहा मित्रांनो, हे एक नंबर राम श्याम फुल साईज एकदम मोठ्या मापाचे आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर खतरनाक आणि या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
बोल बेटा.
हा.
नाही, तू 90 सांगशील, 85 सांगशील. 80 गड्ड पाडले, गड्ड पाडले, गड्ड पाडले.
पहा मित्रांनो,
ठीक आहे, हो, ठीक आहे. अर्धे बेटा इकडे जमाटा मागायला जोडे.
करले वाले जमा टमा बी करणार आहे मग.
हं?
त्या लोकांना आपण बनी
काही कुठं?
बात करायची
हा हा, हे कुठं?
90.
नाही.
हा हा
बोल, 40 रुपये.
तुम्ही सांगितले का? 170 मला आणि 177 मला 400 फायनल. बस यानावर 1 रुपये भेटा नाही.
1.95 म्हणा, 1.95.
कितला करले?
हां, 40 रुपये.
असा इथं करले नाही तर सोडून
90 आणि 28 सांगा साठी नाही, एक 9 पुढे कसं येणार मग?
तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे चल.
हा, तेच सांगा ना, एक 90 सांगा.